पाळीव कुत्र्याने वाचवले शेतकऱ्याला बिबट्याच्या हल्ल्यातून, पाहा बिबट्याचा थरार. निफाड तालुक्यातील ना नांदुर्डी गावात बिबट्याने संचार करत शेतकऱ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच वेळी कुत्रा अचानक भुंकला. मागे वळून पाहिलं त्याच क्षणी बिबट्याने धूम ठोकली. यात शेतकरी हल्ल्यातून बचावला. नंतर हा बिबट्या जवळच्या नारळाच्या झाडावर चढून बसला होता. शेतकऱ्याने आरडाओरड केल्यानंतर बिबट्या मक्याच्या शेतातून पळून गेला. अंबादास निवृत्ती खापरे, कैलास नारायण खापरे यांच्या शेतात दिनांक बारा जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच सहा वाजेच्या सुमारास बिबट्याचा हा थरार शेतकऱ्यांनी अनुभवला. सागर खापरे हे मका शेतीला पाणी देत असताना त्यांच्या पाठीमागून बिबट्या हा अतिशय धपक्या पावलाने त्यांच्यावर हल्ला चढवण्याचा प्रयत्न होता. मात्र त्याचे पाळीव कुत्र्याने बिबट्याला पाहताच जोरजोरात भुंकायला सुरुवात केली. कुत्रा भुंकताच सागर खापरे यांनी मागे पाहता बिबट्या क्षणात तिथून धूम ठोकली. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या जनावरे व आपण स्वतःची काळजी घ्या व सुरक्षित राहा.